हे मृगजळ आहे, प्रत्यक्षात हे होत नाहीये.
आम्हाला घरं पाहिजेत, आम्हाला टॉवर्स नकोय.
लोकमान्य नगरमधले मॅक्झिमम जे रहिवासी आहेत हे वयस्कर वयोवृद्ध आहेत, सत्तरीच्या वरचे आहेत. किती वर्ष झाले हे आजी आजोबा स्वप्न बघतात की त्यांना नवीन घरात राहता येईल, आपल्या परिवारासोबत राहता येईल. त्यातले किती जण आज दुर्दैवाने आपल्यामध्ये नाही आहेत.
आणि हे सगळं आम्ही एकत्र करणार आहोत वगैरे म्हणलं. काय केलं आतापर्यंत? प्रत्येक ठिकाणी फक्त खोडे घातलेले आहेत. यांचं हे कमी आहे, त्यांचं ते कमी आहे, असं करत प्रत्येक ठिकाणी अडचणी निर्माण केलेल्या आहेत मुद्दामून. कारण का तर यांना घशात घालायचं सगळं.
आता घर लवकरच मिळणार या स्वप्नात स्वप्न बघायला लागलो होतो. अनेक ज्येष्ठ नागरिक आनंदात होते आणि अचानक ही स्थगिती आली, त्यामुळे आमचा भ्रमनिरास झाला आहे.
पुणे लोकमान्य नगर बचाव कृती समितीने आज त्यांच्या या पुण्यातील लोकमान्य नगरमध्ये आंदोलन केलं. खरं तर साठ वर्षाच्या इमारती, सत्तर वर्षाचे लोक वाट बघतात वर्षानुवर्ष आणि पुनर्विकास हा की जो ढासळतं बांधकाम, पाण्याचं टेन्शन, आता पुनर्विकासाला नाही दुसरा ऑप्शन. खरं तर पुनर्विकास झाला पाहिजे, मात्र पुनर्विकास होताना येथील जे कोणी स्थानिक रहिवासी आहेत, आठशे तीन फ्लॅटधारक आहेत, त्रेपन्न सोसायटी आहेत, एरवं सर्व मोठा असताना सोळा पॉईंट पाच एकरची ही सगळी जमीन आहे आणि येथील स्थानिक लोकांना विश्वासात घेऊन पुनर्विकास झाला पाहिजे. खरं तर राज्य सरकारने, महापालिकेने पुनर्विकासाला स्थगिती पण दिलेली,
आम मी लोकमान्य नगरची रहिवासी आहे. गेले दोन हजार आठपासून आमची प्रोसेस चालू आहे, पण काही ना काहीतरी कारणं सांगून शासनाकडून याला प्रॉब्लेम येत आहेत. त्यातूनही त्यांनी जी आर काढला होता, त्या जी आरनुसारच आम्ही फॉलो केलं की रिडेव्हलपमेंटला त्यांनी ॲग्री केली, पहिलं क्लस्टर डेव्हलपमेंट, पै नंतर इंडिव्हिज्युअल. सो सगळ्या आम्ही गोष्टी फॉलो करत करत गेलो. आता आमच्या माझ्या बिल्डिंगची एन ओ सी आलेली आहे. शेवटच्या टप्प्यात येऊन आम्हाला म्हाडा सांगतंय की आम्हाला वरून आदेश आलेला आहे स्थगितीचा, की पण आम्हाला ते मान्य नाही आहे.
स्थगितीचा आलेला आहे, पण
क्लस्टर रिडेव्हलपमेंट आम्हाला मान्य नाही. आम्हाला इंडिव्हिज्युअल आमची आमची जी प्रोसेस चाललेली आहे ती आम्हाला लवकरात लवकर करून
म्हणजे एक अधिक किती घेतले तरी ते क्लस्टरच होणार, बरोबर?
नाही. जे इंडिव्हिज्युअल्स बिल्डिंग चालू आहेत म्हणजे अकरा अ, अकरा ब असे आम्हा आम्हाला लोकमान्य नगर
समजा अकरामध्ये काहीतरी सतरा अठरा सदनिका धारक असतील, त्यांचा त्यांना अधिकार आहे रिडेव्हलपमेंटचा.
जी जी त्यांनी स्थगिती आणलेली आहे ना क्लस्टरसाठी, त्यांचा जो अट्टहास आहे अख्ख्या बावन्न सोसायटी एकत्र येऊन, त्याला आमची मान्यता नाही आहे.
आठ तास आहे, म्हणजे मोठमोठे टॉवर्स उभं राहायचे ठराविक जागेमध्ये आणि उर्वरित जागा ही युटिलाइज करायची दुसरीकडे.
हां, ती आम्हाला मान्यत मान्य नाही आहे. सरकारचा हा जो काही आदेश आहे किंवा त्यांची जी काही धडपड आहे क्लस्टरसाठी, ती आम्हाला मान्य नाही आहे.
म्हणजे
त्यांनी जी स्थगिती आणली आहे ना ती ल त्वरित उठवावी.
म्हणजे जसं लोकमान्य नगर आता आहे असंच या पद्धतीने रिडेव्हलपमेंट व्हावं, इंडिव्हिज्युअल
इंडिव्हिज्युअल जी आमची आम्हा मी तेच सांगते, आमचे बिल्डर्स ठरलेले आहेत, आमच्या प्रोसेस झालेल्या आहेत. एका एका एन ओ सी म्हणजे एन ओ सी येऊन आता आमची व्हॅकंट होईल बिल्डिंग, पण यांच्या स्थगितीमुळे आम्हाला वर्षानुवर्ष थांबावं लागतंय.
हस्तक्षेप त्यांचा नकोय थोडक्यात.
नकोय अजिबातच.
आम्ही लोकमान्य नगरमधल्या वे वेगवेगळ्या सोसायट्यांनी रिडेव्हलपमेंटसाठी अर्ज दिले. गव्हर्नमेंटच्या नियमाप्रमाणे सर्व प्रोसिजर पूर्ण करून निवेदनं आणि अर्ज म्हाडाला फाईल केलेत. अनेक सोसायट्यांना एन ओ सी मिळालेली आहे. आम्ही आता घर लवकरच मिळणार या स्वप्नाचं स्वप्न बघायला लागलो होतो. अनेक ज्येष्ठ नागरिक आनंदात होते आणि अचानक ही स्थगिती आली, त्यामुळे आमचा भ्रमनिरास झाला आहे. त्यामुळे आम्ही सरकारला विनंती करतो ही स्थगिती लवकरात लवकर उठवावी आणि लोकशाही पद्धतीने आम्हाला आमचं घर करायला परवानगी द्यावी.
का स्थगिती आली, काय बरं, काय विषय?
रासनेने हे आमचे आमदार आहे, त्यांनी हे दिलं स्थगिती द्या म्हणून आणि मुख्यमंत्र्यांना सही केलं की द्या स्थगिती म्हणून.
बरं, साधारण इथे त्रेपन्न सोसायटी आहेत, आठशे तीन सदनिका धारक आहेत, काही काही सोसायट्यांनी रिडेव्हलपमेंट केलेलं आहे.
हो सर, बरोबर. आम्ही पण केलं, आमची चार बिल्डिंग सोसायटी आम्ही रे रे रिडेव्हलपमेंट केलं, सगळं म्हाडात प्रपोजल पड पडलं, पण काय स्थगिती झाली सगळी.
हां, मग सरकारचं काय म्हणणं आहे की हा तुमचा सोळा पॉईंट पाच एकरचा जो काही भूखंड आहे किंवा जे काही जागा आहे त्या जागेमध्ये सरसकट एकसारखं बांधकाम करून मोठमोठ्या बिल्डिंग्स उभ्या करायच्या, वीस वीस बावीस बावीस मजली जे काही होतील त्याप्रमाणे, आणि उर्वरित जागा ही दुसऱ्या कामांसाठी वापरायची.
नाही, असं काही दिलं नाही त्यांनी, पण त्यांनी स्थगिती दिली एवढंच फक्त, कारण काही दिलं नाही.
हां, बट स्थगितीचं कारण काय?
का रे?
कारण त्यांचं की एकात्मिक विकास व्हावा, पण म्हणजे काय हे त्यांनी असं काही ठोस प्रपोजल होतं, पण ते वेगवेगळ्या डेव्हलपर्सनी हे प्रेझेंटेशनही केलं होतं, पण सोसायटीने विचार करून ते त्यावेळेस हे नाकारलं होतं. त्यातून काही फार फायदे होतील असं आम्हाला वाटत नाही आणि ते एक मृगजळ होईल असं आम्हाला भीती वाटते.
मी सहासष्ट सालापासून या ठिकाणी राहतोय.
बरोबर,
सहासष्टच्या जानेवारीपासून आम्ही राहतो इथे. याच्यामध्ये आत्तापर्यंत सतराशे साठ वेळा लोक येऊन गेलेले आहेत. रिडेव्हलपमेंट रिडेव्हलपमेंट त्यावेळेपासून चालू आहे, परंतु कुणीही फारसा इनिशिएटिव्ह न दाखवता आत्ता या परिस्थितीमध्ये सगळे जेव्हा रस्त्यावर आलेले आहेत आणि गणेश सातपुते ॲडव्होकेट यांनी पुढाकार घेऊन काही करायचं म्हटलेलं आहे, त्याला या सगळ्यांनी पाठिंबा द्यायला पाहिजे असं माझं प्रामाणिक मत आहे आणि त्यांना दिलेला आहे. आणि लोकमान्य नगरचं ज्यांच्या ज्यांच्या सोसायट्या रजिस्टर्ड आहेत, ज्यांना स्वतंत्रपणे करण्याची इच्छा आहे, तयारी आहे, कपॅसिटी आहे, त्यांना विनाकारण अडकवता कशा करता, असं माझं म्हणणं आहे.
इच्छा आहे. मग त्यांचं असं म्हणणं आहे की मोठे एकसारखे टॉवर्स जर बांधले तर एकसारखेपणा येईल, मात्र इथली जी काही झाडं आहेत, इथलं जे काही ग्राउंड आहे, इथली मैदानं, शाळा, हे सगळं एका बाजूला निघून जाईल.
हे मृगजळ आहे, प्रत्यक्षात हे होत नाहीये. नऊ सालापासून त्यांनी काय केलं आत्तापर्यंत? किती वर्ष झाली याला? नऊ साली पहिल्यांदा त्यांनी हजार लोकांना जेवणं दिली आणि हे सगळं आम्ही एकत्र करणार आहोत वगैरे म्हटलं. काय केलं आत्तापर्यंत? प्रत्येक ठिकाणी फक्त खोडे घातलेले आहेत, यांचं हे कमी आहे, त्यांचं ते कमी आहे, असं करत प्रत्येक ठिकाणी अडचणी निर्माण केलेल्या आहेत मुद्दामून. कारण का तर यांना घशात घालायचं सगळं.
म्हणजे ही सोळा एकरची जमीन आहे ही मोक्याच्या ठिकाणी आहे पुणे.
ही पर्पजली पर्पजली कोणाला तरी घशात घालायची आणि त्यांच्या ना तालावर या सगळ्यांनी नाचावा असा सुप्त हेतू आहे त्याच्या मागे, असा माझा सरळ सरळ आरोप आहे.
आरोप
मी कोणाचंही नाव घेऊ इच्छित नाही.
ही सगळी तर उठवावी ही
ही स्थगिती लवकरात लवकर काढायला पाहिजे.
आज लोकमान्य नगरमध्ये
आम्हाला घरं पाहिजेत, आम्हाला टॉवर्स नकोय.
आज लोकमान्य नगरमधले मॅक्झिमम जे रहिवासी आहेत हे वयस्कर वयोवृद्ध आहेत, सत्तरीच्या वरचे आहेत. किती वर्ष झाले हे आजी आजोबा स्वप्न बघतायत की त्यांना नवीन घरात राहता येईल, आपल्या परिवारासोबत राहता येईल. त्यातले किती जण आज दुर्दैवाने आपल्यामध्ये नाही आहेत आणि हा लढा गेले दहा पंधरा वर्ष झाले ते देत आहेत. माझ्या आजोबांचंही वय आज नव्वद वर्ष आहे. गेले चाळीस वर्ष आम्ही इथे राहतोय, पण आम्ही अजून फक्त स्वप्नच बघतोय की आमचं नवीन घर होईल, नवीन क्लस्टर होईल. तर हे लवकरात लवकर व्हायला पाहिजे. आता ह्याच्यावर स्थगिती वगैरे आणण्याचं काही कारणच नाहीये.
ठीक आहे. खरं तर या लोकमान्य लोकमान्य नगरकांचं म्हणणं आहे
काही कारण काही कारण नसताना स्थगिती आणलेली आहे असं माझं मत आहे.
मत बरोबर.
या स्थगितीला काही अर्थ नाही, आम्ही रस्त्यावरच यायला गेलेला असं माझं मत आहे.
ठीक.
आम्ही आमच्या घरांचे ओनर आहोत. आमची कुठलीही कन्सेंट न घेता ह्या परस्पर निर्णय ही स्थगिती आणलेली आहे. हे आम्हाला मान्य नाही आहे.
खरं तर लोकमान्य लोकमान्य नगरमधल्या कर्मचाऱ्यांना
कुठल्याही कुठल्याही प्रकारे स्थगिती देण्यापूर्वी दुसऱ्या पार्टीचं काय म्हणणं आहे ऐकून घेण्याची पद्धत असते, ती या ठिकाणी कधीही आणि कोणीही केलेली नाही.
असते एक आधार एक एक अधिकारी.
एकातर्फी एकातर्फी निर्णय घेऊन आणि काहीतरी हे, हे एकत्र करू नका म्हणून सांगायचं, याला काय अर्थ आहे? आणि त्याला स्थगिती द्यायची, हा कुठला न्याय आहे?
आता पुढची काय दिशा आहे तुमची मग?
पुढची म्हणजे रस्त्यावर येऊन आंदोलन करावं लागेल, लोकशाही मार्गाने म्हणा, म्हाडाला म्हणजे म्हाडाला घेराव म्हणा किंवा जे काय कायदेशीर मार्ग उरलेले आहेत आमच्यासमोर आत्ता दिसत आहेत, त्या गणेश सातपुतेंच्या मार्गदर्शनाखाली जे काय करता येईल ते आम्ही सगळं करणार आहोत.
लोकशाही मार्गाने घेराव. जर म्हाडाच्या लोकांना विश्वासात घेऊन सरकारने जर स्थगिती उठवली नाही आणि त्यांचा एकाधिकारशाही चालू राहिलं तर हे सर्व लोकमान्याचे रहिवासी म्हाडाला घेराव घालणार आहेत आणि लोकशाही मार्गाने आंदोलन करणार आहेत असं त्यांनी यावेळी सांगितलं. कॅमेरामॅन सौरभसह मी प्रीतम पुरोहित, Digital Prabhat, पुणे.